बघू शकता मित्रांनो, हा एक सेम नागासारखा दिसणारा बिनविषारी साप आहे, <clears throat> फुल साईजमध्ये. याला ओळखायचं कसं तर बघू शकता, तोंड या सापाचं बारीक असते आणि नागाचं तोंड मोठं असते. नाग फणा काढतो, हा साप फणा काढत नाही. <clears throat> English नाव racer, branded branded racer snake, मराठीत धूळ नागिन. सेम नागासारखा हा बिनविषारी साप, नागासारखा दिसणारा बिनविषारी साप. सगळ्यात फास्ट पळणारा, मातीच्या ढिगा विटांच्या ढिगाऱ्यात लाल मातीच्या ठिकाणी आढळून येणारा हा साप आहे. लवकरच या सापाला आपण एका नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.